दुखा, दिल न दुखा. अपनी जन्नत को खुदा के लिए दोज़ख न बना, अपनी जन्नत को खुदा के लिए दोज़ख न बना, अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा. अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा. अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा. अपने माँ बाप का तू दिल न दुखा, दिल न दुखा.
आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक तर सुखी होतेच, पण आपल्या आई वडिलांची किंमत करणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्याला शिकवलं आहे. या विचारपीठावरून आज तेच घेऊन जायचं आहे. हे विचारपीठ आहे. हे विचारपीठ बाया नाचवणारं विचारपीठ नाही आहे, तर हे विचारपीठ बाया वाचवणारं विचारपीठ आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपण या ठिकाणी घेऊन जायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सांगत असताना 3 एप्रिल 1680 छत्रपती शिवाजी राजांचं निधन झालं आणि सर्व संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश सह्याद्रीच्या निम्र दऱ्याखोऱ्या कशा तरी शांत झाल्या. उगवता सूर्य हा मावळता झाला. अरे, छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीतून गेले, पण सांगावं कसं आणि कोण्या तोंडानं सांगावं? एवढा मोठा पराक्रमी इतिहास घडवून वयाच्या फक्त 50व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीतून गेले. आणि या महाराष्ट्राच्या मातीतून गेले असताना साकी मुस्तैद खान छत्रपती शिवाजी महाराजांची मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेबाकडे आला. त्याला वाटलं छत्रपती शिवाजी महाराजांची मृत्यूची बातमी ऐकून औरंगजेब खुश होतील. तो मोठा धावत धावत आला. "आलमपनाह, आलमपनाह, बड़ी खुशी की खबर है, आलमपनाह." औरंगजेब म्हणाला, "क्या हुआ?" "काफर बसेना इनक, काफर नरकाला गेला." "कौन?" "शिवा, शिवा हुजूर." जेवढं जसं ऐकलं ना, तसं त्या औरंगजेबानं काय केलं हो? त्या औरंगजेबानं त्याची नमाज पढाची चटई खाली अंतरली, त्याच्यावर गुडघे टेकून बसला आणि नमाजाच्या रुकाता पढल्या. नमाजाच्या रुकाता पढून झाल्यानंतर औरंगजेब या खुदाच्या दिशेनं हात वर करतो आणि म्हणतो, या अल्लाह, तेरी जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा शिवबा तेरे पास आ रहा है. ईश्वरा, अरे तुझ्या स्वर्गाची दारं उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र शिवाजी तुझ्याकडे येतो आहे. हे औरंगजेबाचे उद्गार आहे. नंतर म्हणतो, साकी, तुम्हें पता है क्या कौन गया? अरे तुला कल्पना आहे काय कोण गेलं? अलौकिक बुद्धिमत्तेचा, अलौकिक चारित्र्याचा, अलौकिक सामर्थ्याचा जाणता राजा गेला. साकी, आम्ही रोज नमाज पढतो आणि रोज नमाज पढून झाल्यानंतर या खुदाचे आभार मानतो. साकी, आम्ही या खुदाचे आभार एवढ्यासाठीच मानतो की त्याला सांगतो, अरे दुश्मन दिलास तर तोही शिवाजी सारखा. परकीयांना सुद्धा आदर वाटावं आणि परधर्मियांना सुद्धा आदर वाटावं असा राजा, राजा शिवछत्रपती. आणि छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रातून निघाले आणि सर्व जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगावर आली. वयाच्या दुसऱ्याच वर्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या आई यांचं निधन झालं.